राष्ट्रीय निवृत्त वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्त वेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्त वेतन योजना म्हणजे UPS लागू करण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाचा GR आहे. तो GR दिनांक 20/9/2024ला निर्गमित झालेला GR आहे, म्हणजे कालच हा निर्गमित झालेला GR आहे. या ठिकाणी आपण थोडक्यात त्याचं शासन निर्णय पाहूया. राष्ट्रीय निवृत्त वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्त वेतन योजना दिनांक 1 मार्च 2024 पासून लागू करण्यात येत आहे, सोबतच्या परिशिष्ट अ प्रमाणे. त्याचबरोबर केंद्र सरकारने दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी घोषित केलेली एकीकृत निवृत्त वेतन योजना म्हणजे UPS शासकीय कर्मचाऱ्यांना जशीच्या तशी लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे, सोबतच्या परिशिष्ट ब प्रमाणे. राष्ट्रीय निवृत्त वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचारी यांना वरील दोन्ही योजनेमधील कोणत्याही एका योजनेत सहभागी होण्यास मुभा राहील. म्हणजे UPS किंवा आता जी केलेली आहे ती GPS या योजना, या दोनपैकी एकामध्ये आपल्याला समाविष्ट होता येते असं यांचं म्हणणं आहे. राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्त वेतन योजनेसाठी पात्र व इच्छुक असलेल्या कर्मचाऱ्यांनी या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी द्यायचा एक वेळचा म्हणजे वन टाईम ऑप्शन विकल्प दिनांक 31 मार्च 2025 पर्यंत संबंधित कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करावा. मात्र सुधारित राष्ट्रीय निवृत्त वेतन योजनेचा वरीलप्रमाणे विकल्प दिलेल्या कर्मचाऱ्यास विकल्पाचा फेरविचार करून त्यांना केंद्र शासनाच्या एकीकृत निवृत्त वेतन योजनेमध्ये सहभागी व्हायचे असेल तर त्या संदर्भातील विकल्प दिनांक 31 मार्च 2027 पर्यंत किंवा केंद्र शासनाच्या एकीकृत निवृत्त वेतन योजना म्हणजे UPS संदर्भात निर्गमित होणाऱ्या तपशीलवार मार्गदर्शक सूचनेमध्ये विकल्पाची निवड करण्यास नमूद दिनांक यापैकी जो अगोदरचा दिनांक असेल तोपर्यंत फक्त एकदाच देण्याची मुभा राहील. त्यानंतर सुधारित राष्ट्रीय निवृत्त वेतन योजनेअंतर्गत दिलेला विकल्प कोणत्याही कारणास्तव बदलता येणार नाही. केंद्र शासनाच्या एकीकृत निवृत्त वेतन योजनेमध्ये वेळोवेळी होणारे बदल किंवा त्या अनुषंगाने घेतलेले निर्णय राज्याच्या सुधारित निवृत्त वेतन योजनेस आपोआप लागू होणार नाहीत. सुधारित राष्ट्रीय निवृत्त वेतन योजनेमध्ये सर्व संबंधितांशी चर्चा करून निश्चित केलेल्या निर्धारित आराखड्याप्रमाणे आराखड्यामध्ये भविष्यात कोणताही बदल करण्यास येणार नाही. वरील दोन्ही योजनेमध्ये जे कर्मचारी सहभागी होणार नाहीत त्यांना राष्ट्रीय निवृत्ती योजना प्रणाली अंतर्गत निवृत्तीवेतन योजना आपोआप लागू राहील.
राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये अटी व शर्ती विहित करणे, योजनेची अंमलबजावणी करणे, योजनेचे नियम व कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी वित्त विभागास प्राधिकृत करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने उचित कार्यवाही स्वतंत्रपणे करण्यात येईल. शासन असाही निर्णय घेत आहे की मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अनुदानित अशासकीय महाविद्यालये आणि कृषी विद्यापीठामधील कर्मचारी जे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचे सभासद आहेत व उपरोक्तप्रमाणे अटीची पूर्तता करीत असतील अशा कर्मचाऱ्यांसंदर्भात वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहतील. महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 248च्या परंतुकान्वये प्रदान केलेले अधिकार आणि त्यासंबंधित इतर सर्व अधिकार यांचा वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांनाही लागू राहतील. आता आपण या ठिकाणी OPS, NPS, UPS आणि आता सुधारित पेन्शन म्हणजे GPS यामधील फरक काय आहे या ठिकाणी आपण फरक पाहूया. या ठिकाणी आपण जुनी पेन्शन योजना म्हणजे OPS, राष्ट्रीय निवृत्त योजना म्हणजे NPS, unified pension scheme म्हणजे UPS व सुधारित पेन्शन म्हणजे GPS हे तुलनात्मक अभ्यास या ठिकाणी आपण करूया. हे पेन्शन लाभ व अटी, हे OPS, हे NPS, UPS आणि GPS. तर या ठिकाणी पेन्शनसाठी कर्मचारी वेतन म्हणजे कपात अंशदान म्हणजे OPSमध्ये काय होते तर कोणतीही अंशदान नाही किंवा वेतन कपात नाही. तर NPSमध्ये काय असते तर दरमहा 10% वेतन अंशदान अनिवार्य करतात, म्हणजे कंपल्सरी आपल्याला 10% कपात आपली होतेच. तर UPSमध्ये दरमहा 10% वेतन अंशदान अनिवार्य म्हणजे कपात होते, 10% कपात होते आणि GPSमध्ये देखील 10% कपात होते. आता सेवा कालावधीची गणना नोकरीच्या मूळ रुजू झालेपासून म्हणजे OPS कधीपासून मिळते तर आपण आपली जी जी नोकरीची सुरुवातीची तारीख आहे तेव्हापासून ती आपल्याला OPS मिळत असते, नोकरीच्या मूळ रुजू तारखेपासून. मात्र NPSमध्ये तसं नाही, हे लागूच नाही. आणि UPSमध्ये जितके वर्ष कपात तितकीच सेवा आणि GPSमध्ये तसंच आहे, जितके वर्ष कपात तितकी सेवा. तर या ठिकाणी तिसरं बघा, नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना 50% निवृत्ती वेतनसाठी किमान अर्हताकारी सेवा म्हणजे 10 वर्ष सेवा OPSमध्ये पाहिजे, मात्र NPSमध्ये लागूच नाही ती. आणि UPSमध्ये 25 वर्ष नियमित कपात आवश्यक, ती 90% रक्कम जप्त करून मग पेन्शन आपल्याला ते देणार आहेत UPSमध्ये. तर GPSमध्ये काय, 20 वर्षे म्हणजे 20 वर्षे नियमित कपात आवश्यक आहे, ती 100% रक्कम जप्त करून मग पेन्शन देणार आहेत. ही या ठिकाणी GPSमध्ये 100% रक्कम जप्त करून पेन्शन आपल्याला देणार आहेत. निवृत्ती वेतन म्हणजे पेन्शन शेवटच्या महिन्याच्या बेसिकच्या 50% आणि DA हे OPSमध्ये शेवटच्या महिन्याच्या बेसिकच्या 50% प्लस DA. तर NPSमध्ये काय आहे? तर 40% NPS रकमेवरील मिळणारा परतावा म्हणजे व्याज यावरील आधारित. तर UPSमध्ये काय? शेवटच्या 12 महिन्याच्या सरासरी बेसिकच्या 50% प्लस DA. तर GPSमध्ये शेवटच्या 12 महिन्याच्या सरासरी बेसिकच्या 50% प्लस DA. आता महागाई भत्ता म्हणजे DA लागू आहे, OPSमध्ये लागू आहे, म्हणजे महागाई भत्ता आपल्याला रिटायर झाल्यानंतर देखील OPSमध्ये ते भेटू शकते आणि भेटते. मात्र NPSमध्ये लागूच नाही, UPSमध्ये लागू आणि GPSमध्ये लागू, म्हणजे महागाई भत्ता DA लागू आहे. कशात? UPSमध्ये लागू आहे आणि GPSमध्ये लागू आहे, मात्र NPSमध्ये लागू नाही. नंतर VRS म्हणजे स्वेच्छानिवृत्ती लागू आहे, OPSमध्ये लागू आहे, जुनी पेन्शनमध्ये लागू आहे, मात्र NPSमध्ये लागू नाही, UPSमध्ये लागू नाही आणि GPSमध्ये लागू नाही. वेतन आयोग OPSमध्ये म्हणजे जुनी पेन्शनमध्ये लागू आहे, मात्र NPSमध्ये लागू नाही, UPSमध्ये लागू नाही आणि GPSमध्ये लागू नाही. म्हणजे आपली पगारवाढ होणार नाही वेतन आयोगमध्ये, NPSमध्ये, UPSमध्ये आणि GPSमध्ये. आता पुढचं पहा, 80 वर्ष प्लस वयानुसार पेन्शन वाढ, 80 प्लस वय 20% पेन्शन वाढ, 85 वय 30% वाढ, 90 वय 40% वाढ, 95 वय 50% वाढ, 100 वय 100% वाढ हे लागू आहे OPSमध्ये, मात्र NPSमध्ये लागू नाही, UPSमध्ये लागू नाही आणि GPSमध्ये लागू नाही. किमान पेन्शन म्हणजे कमीत कमी पेन्शन OPSमध्ये म्हणजे जुन्या पेन्शनमध्ये 9,000 प्लस DA म्हणजे 13,500 भेटू शकते आणि भेटते, मात्र NPSमध्ये लागू नाही, UPSमध्ये 10,000 फिक्स पेन्शन, यात DA वाढ नाही. अटही त्यामध्ये 10 वर्ष कर्मचारी कपात होणे आवश्यक आहे. आणि GPSमध्ये 10,000 रुपये फिक्स पेन्शन, यात DA वाढ नाही आणि अट यात देखील अट आहे, 10 वर्ष कर्मचारी कपात आवश्यक आहे. या ठिकाणी कर्मचारी अंशदान परतावा म्हणजे GPFची संचित झालेली सर्व रक्कम व्याजासह परत मिळते. मात्र NPSमध्ये संचित रकमेची 60% रक्कम सेवानिवृत्तीच्या वेळी मिळते व उर्वरित 40% रक्कम कर्मचाऱ्यांच्या जोडीदाराच्या मृत्यूनंतर मुलांना म्हणजे वारसांना परत मिळत असते. मात्र UPSमध्ये रक्कम मिळण्याचे सूत्र शेवटच्या वेतनाचे 10% गुणिले एकूण कपात वर्ष गुणिले 2 हा हिशोब केल्यास आपल्या संचित रकमेच्या फक्त 5% ते 10% परत मिळेल, उर्वरित 95 ते 90% जप्त होईल. तर GPSमध्ये सर्वची सर्व 100% कर्मचारी हिस्सा रक्कम सरकारकडे जप्त होईल, त्यातील एक रुपयाही परत मिळणार नाही. आता या ठिकाणी निवृत्त वेतन वितरण कोषागार विभागामार्फत, म्हणजे जुन्या पेन्शनवाल्यांना कोषागार विभागामार्फत पेन्शन मिळणार आहे, तर NPSवाल्यांना फंड मॅनेजरमार्फत आणि NPS UPSवाल्यांना NPS fund मॅनेजरमार्फत प्लस कमी पडणारी पेन्शन सरकारतर्फे टॉप अप. तर NPS fund मॅनेजरमार्फत कमी पडणारी पेन्शन सरकारतर्फे टॉप अप. तर GPFची सुविधा, GPFची सुविधा जुन्या पेन्शनमध्ये लागू आहे, NPSमध्ये लागू नाही, UPSमध्ये लागू नाही आणि GPSमध्ये देखील लागू नाही. निवृत्ती वेतनाच्या ऐच्छिक अंशराशीकरण म्हणजे 40% पेन्शन विक्री करू शकतो जुने पेन्शनवाले, त्यांना लागू आहे, NPSला लागू नाही, UPSला लागू नाही आणि GPSला देखील लागू नाही. सेवेत कर्मचारी हिस्सा काढणे म्हणजे जुन्या पेन्शनमध्ये काढता येते, NPSमध्ये 25% काढता येतो आणि या ठिकाणी UPSमध्ये काढता येणार नाही आणि GPSमध्ये देखील काढता येणार नाही. हे जे संकलन केलेले आहेत आमचे माननीय विनायक चौथे सर, राज्य सोशल मीडिया प्रमुख, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांनी तुलनात्मक अभ्यास करून या ठिकाणी तक्ता तयार केलेला आहे. या ठिकाणी no NPS, no UPS, no GPS, we want only OPS एकच मागणी केलेली आहे. या सर्व चौघांचा अभ्यास केला असता आपल्याला परवडणारी फक्त OPS आहेत, म्हणजे जुनी पेन्शन योजना हीच आपल्याला परवडणारी आहेत. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.